हॅलो गाईज, आताच मी एक व्हिडिओ बनवला. Welcome to my YouTube channel. हे बोलायला मी विसरून जाते. आताच मी एक व्हिडिओ बनवला माझ्या नवऱ्याच्याबद्दल. त्याने मला अँझायटी दिली ती. तर मी म्हणलं की आता अजून एक व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ बन व्हिडिओ बनवला की जरा चांगलं वाटतं. माझा आवाज बसला म्हणजे झोपेत उठलेला आहे. माझा आवाज आहे ना, तुम्हाला हसायला येईल मी तुम्हाला काय बोलते ते. आता जेव्हा मी कोणाला फोन करते, शायद तुम्हाला बी याच्यामध्ये थोडा असा डिफरन्स वाटेल. जेव्हा जेव्हा मी कोणाला फोन करते ना, तो तो मला सर बोलतो. माझा आवाज एवढा मर्दाना वाटतो काय? त्या दिवशी म्हणजे मी माझ्याकडे इंटरनेट आहे डी एन एचं, तर मी त्याला फोन केला. मी म्हणलं, हॅलो, मेरा इंटरनेट नहीं चल रहा है, तो कब तक चलेगा? तर तो बोलतो, ये इधर इधर प्रॉब्लेम आहे, असं तसं त्याने सांगितलं आणि मला बोलतो, ओके सर. तर I was like, माझा आवाज असा एकदम मर्दाना येतो काय? म्हणजे सोड, जाऊ दे, माझं काम तर होतं आहे ना, सर बोलू दे, काय बोलायचं ते बोलू दे. तर असं आहे काय, मी ह्याच्याबद्दल बोलत होते की ना, तुम्हाला असं कधी झालं आहे काय? आता मी सिंगिंग पण करते कधी कधी, तुम्हाला माहीत नाही. आता मी कधी तुम्हाला व्हिडिओज मी टाकले सिंगिंगचे, तुम्हाला माहीत नाही माझा आवाज केवढा चांगला आहे की नाही आहे. पहिले मी सिंगिंग क्लासेसमध्ये जात होती एका, त्याची तुम तुम्हाला स्टोरी सांगेन त्या सरची. एवढा नालायक सर होता, एवढा नालायक सर होता, खूपच खूपच, म्हणजे शिव्या निघतील माझ्या तोंडातून असं सर होता. आहे आता म्हणजे एवढी काही मिनिट्स झाले, मी सांगते त्याची स्टोरी तुम्हाला. तर तो सर होता, त्या सरचं नाव मला काय आठवत नाही. मी त्याच्याकडे शिकायला जायची आणि मला माहिती नव्हतं हा माझ्यावर लाईन मारायचा. आणि तो त्याची एज असेल I think फिफ्टीच्या वर, तेव्हा माझ्या बापाच्या एवढ्या एजची. आणि त्याने मला विचारलेलं, ॲज अ स्टुडंट मी त्याला सरच बोलायची, माझ्या काहीही मनात नव्हतं. तो मला बोलायचा की तेजू, त्याने मला फर्स्ट टाईम विचारलं की तेजू तू आपकी शादी हो गई है क्या? तर मी म्हणलं की नाही सर, मेरे लिए लड़का ढूंढ रहे हैं. आणि तेव्हा हेमंत मला भेटला नव्हता. तर मी म्हणलं नहीं सर, मेरे लिए लड़का ढूंढ रहे हैं, आपकी भी मतलब देखने में कोई है तो मुझे बताओ.
तर तो बोलला ठीक आहे. त्याच्यानंतर एक मुलगा होता आणि दोन चार जणं होते. तर मी हे बघायची की तो ना सर्वांना ओरडायचा, पण मला नाही ओरडायचा तो. काय चूक झाली की सा रे गा मा पा. आता मी बोलू नाही शकत काहीच, सकाळी सकाळी उठले, माझा आवाज चांगला नाही. तर तो मला ओरडायचा ना, ते मी बघायची. आणि मला तो मेसेज करायचा सकाळी सकाळी की मैं जॉगिंग से आया, मैं ये करके आया. मी विचार करायची हा मला का मेसेज करतो, मैं जॉगिंग से आया, मैं ये करके आया, मैं वो करके आया. मी बोलायची सोड जाऊ दे. पण मला हे कुठेतरी कळायला लागलेलं की हा मला लाईक करतो. तर मग ते झालं. त्याच्यानंतर मग थोड्या दिवसांनी ना त्यांचा मला फोन आला आणि तो मला बोलतो की तेजू क्लासेस हे करून, आणि तो एक्स्ट्रा क्लासेस पण घ्यायला लागलेला माझे. आणि मी कशी होती, मला माझं असं होतं की जोपर्यंत जोपर्यंत काम निघतं तोपर्यंत करून घ्या, कारण की मला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. तर मी विचार केला चल जाऊ दे, शिकवतोय ना तो, शिकवू दे, आपण लक्ष नाही द्यायचं, आपण त्याला गुरु म्हणूनच मानायचं. तर मी त्याच्याकडून क्लासेस घेत होती घेत होती घेत होती. उजेड कमी येतो आहे काय, बॅटरी यूज करते मी. तर मग मी म्हणलं की ठीक आहे की आपण आपलं काम करून घ्यायचं. तर मग एकदा त्याने मला ना फोन केला, मी क्लासेस घेत म्हणजे क्लासेसमध्ये बसलेली आणि त्याने मला फोन केला आणि मला एवढं घाण बोलला ना, तू माझ्या स्वप्नात येते, आपण दोघंजणं एकत्र असतो, हे स्वप्नात येतं. अजूनही घाण बोलला, ते मला यू सांगायचं नाही चॅनलवरती. असा येडा होता तो सर, म्हातारा सर मी त्याला बोलते. मला खूप चीड आलेली. मी माझ्या मम्मीला बोलली की असं असं झालं, असं असं मी जाणार नाही सिंगिंग क्लासेसला, असं असं मला सर बोलला. माझी मम्मी बोलते चप्पल काढ, आपण जाऊ त्याला मारायला. माझी मम्मी नाही घाबरत. मी बोलली सोड जाऊ दे, मी पण नाही घाबरत, पण मी बोलली सोड जाऊ दे म्हातारं, म्हणलं सोड जाऊ दे म्हातारा. I think he must be fifty seven fifty eight, माझ्या पप्पांच्याच वयाचा होता तो. तर मग माझ्या मनात काय नव्हतं आणि त्याच्या मनात असं कसं येऊ शकतं. आणि त्याचं ऑलरेडी एक लग्न झालेलं, त्याच्या बायकोने मे बी त्याला सोडलेलं, असं काहीतरी होतं. I don't know about that story. पण तुम्ही असं कसं विचार करू शकतात यार, कोणाला आवडेल नाही आवडेल, आणि तुमच्या मनात जे पण घाण असते ते तुम्ही समोरच्या व्यक्तीला कसं काय सांगू शकता, ते पण एवढ्या घाण पद्धतीने. तुम्ही असं बोलू शकतात की हां ठीक आहे, मला मला तू आवडतेस, पण एवढं घाण बोलायचं ते पण फोनवर. त्याच्यानंतर मी त्याला ब्लॉक केला आणि त्याच्याबरोबर माझ्यावर एक जो पोरगा यायचा त्याला मी मेसेज केला की मेरे को सर ने ऐसे ऐसे बोला. तो बोलतो हाँ सर ऐसे हरामी निकलेंगे मुझे पता नहीं था.
बापरे, नालायक सर, एक नंबरचा सी सर. जाऊ द्या, व्हिडिओ मोठी झालेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. तुमच्यावर पण असं झालं आहे का? असे बास्टर्ड्स भेटलेत का? Love love, bye guys, take care. आणि आजचा दिवस तुमचा खूपच चांगला जावो, माझा पण. Bye bye.